आज परत एक व्हिडिओ घेऊन आलेली एक्सरसाइजचा, आणि तो हाताचे दंड आपले खूप जास्त लटकलेले आहेत किंवा खूप मोठे आहेत. ब्लाऊजमधून इथपर्यंतच बाव दोन महिन्यापूर्वीचे ब्लाऊज आहे का तीन महिन्यापूर्वीचे, सहा महिन्यापूर्वीचे घालायला गेली ती इथेच अडकलेलं आहे, वरती जातच नाहीये. तर ते ब्लाऊज आपलं परफेक्ट इथे बसण्यासाठी ह्या एक्सरसाइज आहेत. जर इथला फॅट आपला खूप जास्त आहे, ब्राच्या बाहेर इथे फॅट लटकलेला आहे, आलेला आहे, तो बाहेर निघतोय, तो देखील कमी होणार आहे. आणि इथे मांस आहे ना आपले, इथे पण गोळे खूप जणांचे असतात, त्यांनी ते देखील इथले आपले जाणार आहेत. खूप लेडीजचा हा प्रॉब्लेम असतो, ब्लाऊजमधून ब्रामधून इथले गोळे आहेत ना ते बाहेर पडतात, आणि हा स्वतः माझा देखील प्रॉब्लेम आहे, म्हणून मी ह्या एक्सरसाइज नेहमी करत असते आणि छान रिझल्ट भेटतो मला पण. ऑलरेडी एक मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, लटकलेले दंड आहेत, हात आहेत आपले खूप मोठे आहेत, तर त्याचं कमी कसं करायचं, तशाच ह्या पण अजून छान एक्सरसाइज आहेत. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर बघितलेलं असाल तर त्या व्हिडिओतल्या वेगळ्या एक्सरसाइज आहेत, आजच्या मी तुम्हाला दाखवणार आहे त्या वेगळ्या एक्सरसाइज आहेत. दोन्ही मिळून जरी तुम्ही एकदम एक्सरसाइज ह्या केल्या तर खूप जास्त आपल्याला फायदा भेटणार आहे. तर जास्त वेळ न घालवता पटकन आपण व्हिडिओला सुरू करूया. एक लाईक करून घ्या, चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कामाचं चॅनल आहे तुमच्या, जर तुमचं वजन पण वाढलेलं आहे, पोट वाढलेलं आहे किंवा तुमचं पूर्ण शरीर भारी आहे, काय प्रॉब्लेम आहे, तुम्हाला वजन कमी करायचं आहे, डाएट फॉलो करायचे आहेत, एक्सरसाइज करायचे आहेत, तर सर्व काही माझ्या चॅनलवरती तुम्हाला ऑलरेडी सगळं भेटणार आहे. म्हणून चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कधीही कामाला येऊ शकतं. पहिली एक्सरसाइज करूया, त्याच्यासाठी मी इथे अशी बसलेली आहे. बसताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं, कोणतीही एक्सरसाइज आपण जेव्हा करतोय ना, हे पहिले तुम्हाला सांगते, आवर्जून सांगते की जर आपण कसं पण बसलेलं आहे ढिलं शरीर ठेवून, तर त्या एक्सरसाइजचा जरासा पण फायदा होत नाही. आपल्याला परफेक्टमध्ये बसायचं म्हणजे कसं, आपल्याला कंबर आणि पाठ ही पहिले आपल्याला सरळ करायची, एकदम स्ट्रेट ठेवायची, तेव्हा आपण एक्सरसाइजला आपल्याला तेव्हाच आपण एक्सरसाइजला सुरुवात करायची. याच्याने आपल्याला रिझल्ट पण चांगला भेटतो आणि जर कमरेचा, मानेचा, पाठीचा त्रास असेल तो पण आपला बऱ्यापैकी कमी होतो. तर असं बसलेलो आहे आता आपण, जर तुम्ही बघता बघता कराल तर तुम्हाला जाणीव होणारच आहे एक्सरसाइज कशा आहेत. तर आता पहिली एक्सरसाइज करायसाठी हात अशा पद्धतीने ठेवलेले आहेत, एकदम सरळमध्ये ठेवायचे, हात असे ठेवायचे नाही, असे नाही ठेवायचे, हात आपल्याला असे ठेवायचे आहेत. आता करायचं काय, अशा पद्धतीने हात ठेवलेले आहेत, अशा पद्धतीने ठेवलेले आहेत. एक, दोन, तीन, होईल तेवढे हात आहेत ना आपल्याला खेचायचे. हा, ही नस आहे ना हाताची, ही खेचायची ह्या साईडला, ही नस आहे आपल्याला ह्या साईडला खेचायची. असं करायचं म्हणून करायचं नाही, करायचं म्हणून केलं त्यांनी काहीच नाही, तुम्ही कराल हळूनी कराल तर तुम्हाला काहीच जाणीव नाही होणार. करायचं आपल्याला एकदम जोर लावायचा आहे. हात इथे आपण छातीला असे टच केलेत अशा पद्धतीने, मधला बोट आपण टच केलाय दोन्ही एकमेकांना, त्याच्यानंतर खेचायचंय, पूर्ण हात आपले खेचायचे आपल्याला दोन्ही साईडला. एक, तेव्हा तुम्ही जर खेचले तुम्हाला माहिती पडेल की किती फायदा करताय. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खूप सोपे एक्सरसाइज आहेत. एका जागेवर बसून, एका जागेवर उभं राहून तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं तुम्ही या एक्सरसाइज करू शकता. आता ही पहिली एक्सरसाइज दाखवलेली किती वेळेस करायची, तर तुम्ही याचे वीस वीसचे तीन राऊंड करू शकता आरामामध्ये. याची क्वांटिटी अजून वाढवायची आहे, काउंट नसतील करायचे तुम्ही पाच मिनिटं ही एक्सरसाइज करू शकता, तीन मिनिटं करू शकता, जसा तुमच्याकडे वेळ आहे त्या पद्धतीने. आता आपल्याला करायची नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने बसते, तुम्हाला कम्फर्टेबल दिसेल. पाठीमागे आलेली आहे. आता हात वरती नेले, हळूच हात मी वरती जोडून घेतलेले आहेत. जेव्हा तुम्ही कराल तुम्हाला जाणीव होईल की इथे आपला हात हा भाग किती खेचला जातोय. तर अशा पद्धतीने हात जोडलेले आहेत. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हात आपल्याला वरती खेचत जायचे. सात, आणि खाली येतोय तेव्हा हात हातच वाकवायचे, शरीर वाकवायचं नाही, कंबर पाठ वाकवायची नाही अजिबातच. नऊ, दहा आणि रिलीज व्हायचे. वीस वीसचे याचे पण आपल्याला तीन राऊंड करू शकता आरामामध्ये. एक राऊंड केला की पाच सेकंदाचा एक ब्रेक घ्यायचा, परत एकदा करायचं, परत एकदा करायचं. अशा पद्धतीने कोणतीही एक्सरसाइज करतो तेव्हा हाताची पूर्ण शरीराची का असू द्या ना, पण पाच सेकंदाचा ब्रेक घेणं हे खूप आवश्यक असतं. आता आपल्याला करायची नेक्स्ट तिसरी एक्सरसाइज. अशा पद्धतीने मी बसलेली आहे. आता तुम्ही अशी पालथी मांडी घालून पण बसू शकता जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत असेल. हात आता मी वरती नेलेले आहेत आणि अंगठा आहे हा आपला असा दाबून घेतलेला आहे, वरती नेलाय तेव्हा हात एकदम कानाला चिपकून घ्यायचे. एक हात पुढे नेले, मोकळे सोडले. पाठीमागे खेचताना हात आपल्या अंगठा आहे ना आपल्या बोटांखाली दाबून घ्यायचा अशा पद्धतीने, आणि खूप जोर लावायचा पाठीमागे खेचायला. वरती गेलोय, हात जोडले खाली, मुठ्ठी बंद केली, हात वरती नेले, मोकळे आहेत बघा बोटं, खाली येताना मुठ्ठी बंद करायची. समोर पण तसंच मोकळे हात आहेत, मागे खेचतोय आपण हात तेव्हा मुठ्ठी बंद करायची. तर चला आपण आता सुरू करूया एक्सरसाइज. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
तर जेव्हा तुम्ही ही एक्सरसाइज कराल खूप फायद्याची आहे. इथला भाग फॅट जमा झालेला असतो ना आपला, तो पण कमी होणार आहे. इकडचा पाठीमागचा फॅट पण आपला ह्या एक्सरसाइजनी कमी होणार आहे. आता आपल्याला करायची, आणि जी तुम्हाला मी ही दाखवली ना नमस्कारवाली, अशा पद्धतीने जर तुमचं इथे इथे पण मांस जमा झालेलं आहे ना मानेवर, ते पण कमी होणार आहे त्या एक्सरसाइजनी. आता आपल्याला करायची नेक्स्ट एक्सरसाइज. याच्यासाठी मी अशीच बसते, मला कम्फर्टेबल वाटतंय. तुम्हाला वाटत असेल तुम्ही बसायचं आहे, नाही तर तुम्ही फक्त कंबर आणि पाठ सरळ ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आता हात असे नेलेले आहेत, एक दोन, हळूहळू फिरवायचे हात, घाई अशी अशी नाही करायची, घाई बघा घाई नाही करायची, हळू फिरवायचे. आणि फिरवताना एक लक्षात ठेवायचं, खेचायची पूर्ण अशी नस आपली खेचायची आपल्या दोन्ही हाताची अशा पद्धतीने, तेव्हा आपल्याला जास्त इफेक्ट होणार आहे ह्या एक्सरसाइजचा. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, वीस वेळेस केली, रिलीज, पाच सेकंदाचा ब्रेक. परत हात आपण तसेच केलेले आहेत, आता उलटे हात फिरवायचे आपल्याला अशाच पद्धतीने खेचायचे. हा, हे खेचायचं लक्षात ठेवायचं, पाठ आणि कंबर सरळ ठेवायची हे पण लक्षात ठेवायचं. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, वीस वेळेस केली, रिलॅक्स व्हायचं. परत वीस वेळेस करताना परत ही साईड वापरायची, परत वीस वेळेस केली ही साईड वापरायची, म्हणजे याचे वीस वीसचे आपल्याला चार राऊंड करायचे आणि खूप फायदा करणार आहे. इथलं मांस पण कमी होणार आहे, आपला हा फॅट आहे ना इकडचा इकडचा तो पण जाणार आहे, लटकलेले हात मोठे आहेत ना ते पण आपल्याला लवकर याचा रिझल्ट भेटणार आहे. आता आपल्याला करायची नेक्स्ट एक्सरसाइज. याच्यासाठी मी या साईडला येते, तुम्हाला कम्फर्टेबल दिसेल अशा पद्धतीने बसायचं आहे. या एक्सरसाइजला अशाच पद्धतीने बसायचा प्रयत्न करायचा. पाठ आणि कंबर सरळ ठेवलेली आहे. आता मी पाठीमागे बसते म्हणजे मला भिंत लागते, तुम्हाला दिसेल बराबर. अशा पद्धतीने मी बसलेले पालथी मांडी घालून, पाठ आणि कंबर सरळ आहे. आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आता करायचं काय, इथे तुमचे हात खूप मोठे आहेत ना, तुमच्याकडनं टाळी वाजणारच नाहीये. जेवढे हात पाठीमागे जातील तेवढे न्यायचे आहेत. आता इथे झालं आहे, पाठीमागे आपण टाळी वाजवली अशा पद्धतीने. आता करायची काय, हीच एक्सरसाइज तुम्ही दुसऱ्या पद्धतीने पण करू शकता. कशी, हात आपले असे खेचत खेचत न्यायचे पाठीमागे. असे हात आहेत, एक दोन तीन चार पाच, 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 एक दोन तीन चार पाच. अशाच पद्धतीने ही एक्सरसाइज आपण करायची आहे. याच्याने होणार आहे की इथला इथलं मांस आपलं ते गोळे आलेले आहेत ना पाठीमागचे, ते पण लवकर कमी होतात आणि हात पण आपले लवकर कमी होतात. हा पण भाग आपला लवकर कमी होतो. इथे जर आपलं खूप जास्त मांस आहे ना ते पण आपलं कमी होतं ह्या एक्सरसाइजने. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. या पद्धतीने बसलेली आहे, हात आहेत ना असे घेतलेले आहेत, पण हे अशा पद्धतीने मी पाठीमागे हात असे जोडून घेतलेले. आता करायचं काय, अशा पद्धतीने बसायचं, सरळ बघायचे समोर आणि हात असे आपल्याला खेचायचे थोडंसं पाठीमागे. एक दोन तीन चार पाच. आता हाताला थोडंसं अंतर करायचं. एक दोन तीन चार पाच. अजून थोडं अंतर करायचं. एक दोन तीन चार पाच. आता परत खाली यायचं दुसऱ्या स्टेपवरती. एक दोन तीन चार पाच. परत लास्टच्या स्टेपवरती यायचं आपल्याला. एक दोन तीन चार पाच आणि रिलीज व्हायचं. परत त्याच पद्धतीने यायचं, हात घट्ट पकडून घ्यायचे. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. आता इथे लक्षात ठेवायचं, शक्यतो आपल्याला पालथी मांडी घालायची. याच्याने होणार काय, आपला हा भाग आहे ना कमरेचा आणि पाठीचा, हा आपला सरळ राहणार आहे. जर आपण अशा पद्धतीने बसलेलो आहे ना, किती म्हटलं की आपल्याला असं वाक वाक वाकावंच, आपलं ते शरीरच तसं होणार आहे. म्हणून आपल्याला अशी पालथी मांडी घालून जर बसलो तर कितीही जास्त वाकायचा प्रयत्न केला आपलं शरीर झुकणार नाही लवकर. म्हणून आपल्याला पालथी मांडी घालून बसायचा प्रयत्न करायचा ह्या एक्सरसाइजमध्ये. ऑलरेडी मी त्या व्हिडिओवरती तुम्हाला वेगवेगळे अजून छान छान एक्सरसाइज दाखवलेल्या आहेत, त्या पण तुम्ही बघू शकता आणि ह्या पण तुम्ही करू शकता. खूप चांगला रिझल्ट भेटतो आपल्याला. पंधरा दिवसातच आपले लटकलेले हात आहेत, इकडचं इकडचं मांस आहे ना आपलं कमी होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. पण इथे काय करायचंय, जर खूप जास्त मांस आहे, इकडे फॅट आहे, इथे हात लटकलेले खूप मोठे मोठे दंड आहेत, तर ते असेच झालेले नाही आहेत. काय काय कोणाकोणाचं प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं असतं. कोणाकोणाचा फॅट पोटावरती असतो, कमरेवरती असतो, कोणाचा फिगरवरती असतो, कोणाचा हातावरती असतो. तर आपण खातो पितो तो एकाच ठिकाणी आपला जाऊन बसतो. म्हणून आपल्या खाण्यापिण्यावर पण थोडं कंट्रोल करायचं आणि हा एक्सरसाइज पण करायचा आहे, हे नक्कीच करायचं आहे. आणि कंटिन्यू एक महिनाभर करा, पंधरा दिवसापासून रिझल्ट भेटायला चालू होणार आहे आणि एका महिन्यात छान आपल्या शेपमध्ये आपले हात येणार आहेत.
पण कंटिन्यू आपल्याला ह्या एक्सरसाइज अर्धा तास दिवसातनं झालं तर तुम्ही दोन टाइम पण करू शकता ह्या एक्सरसाइज, सकाळ संध्याकाळ. टायमिंग तुमच्या हिशोबाने ठेवू शकता तुम्ही, तुम्हाला जसा वेळ भेटला त्या पद्धतीने. तर भेटूया परत अशा छानशा एका व्हिडिओमध्ये. लाईक करायला विसरू नका. Bye bye.